श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, एकदा एक फक्त मन लावून नशीब दारात उभं असेल. आजचा संदेश तुझ्या आयुष्याला कलाटणी देईल. तू लक्ष केलंस तर संधी निसटेल, ऐकलं तर चमत्कार घडेल. चोवीस तासात घडेल अशी गोष्ट जी सगळं काही बदलून टाकेल. त्यामुळे या स्वामी संदेशाला संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि जर हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करून खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या स्वामी भक्त चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, यांनी तुम्ही आपल्या स्वामी भक्त परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर तुमचे कोणी जवळचे व्यक्ती असतील तर हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा आजच एक, आजचा दिवस तुझ्यासाठी वेगळा आहे. तुझं नशीब बदलायला वेळ लागत नाही. जसं आकाशात ढग जमले की क्षणार्धात पाऊस येतो, तसंच नशीबसुद्धा क्षणार्धात फिरतं. पण आता त्यासाठी श्रद्धा लागते, संयम लागतो आणि थोडं आत्मभान लागतं. आजवर किती वेळा तू स्वतःवरच विश्वास गमावला आहे, किती वेळा वाटलं की काही चांगलं होणार नाही. पण बाळा, हे ध्यानात ठेव, अंधार कितीही दाट झाला तरी त्यामागे उगवणाऱ्या सूर्याची किरणं थांबत नाहीत. आज तुला जे मी सांगतोय ते फक्त ऐकून सोडू नको, मनापासून स्वीकार. कारण स्वामी समर्थ सांगत आहे, आज ऐकलंस तर चोवीस तासात नशीब बदलेल. ज्याचं नशीब अडकलेलं आहे त्याने पायात चप्पल नाही म्हणून नाही, तर मनात नकारात्मक विचार आहेत म्हणून प्रगती होत नाही. मनातून शंका काढून टाक, काळजी, भीती, अहंकार हे सगळं बाजूला ठेव आणि फक्त चोवीस तास, हो चोवीस तास मनापासून माझं नाव घे आणि माझं सांगणं पाळ. स्वामी समर्थ म्हणतात, उठ बाळा, दिवसभर रडून काहीच होणार नाही. जे गेलं ते गेलं, पण जे येणार आहे ते तुझ्या आयुष्यावर, विश्वासावर अवलंबून आहे. जोपर्यंत तू स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत जग तुला स्वीकारणार नाही. म्हणूनच सांगतो, आज एक, आजच एक. हे जग तुला किती वेळा नाकारेल, हसवेल, चिडवेल, डिवचेल, पण तू एक लक्षात ठेव, स्वामी समर्थ तुझ्या मागे आहेत. संकट येतात पण ती तुझी परीक्षा घेण्यासाठी, बघण्यासाठी येतात. जर तू ती परीक्षा पास केलीस तर तुझ्यासमोर जे यश उभं राहतं ते अनमोल असतं. तुझं नशीब ही एखादी बंद पेटी आहे आणि त्या पेटीची चावी म्हणजे तुझं श्रद्धा आणि कृती. आज स्वामींनी तुला सांगितलं म्हणजे संधी आली आहे. तुझ्या आयुष्यातली दिशा बदलण्याची वेळ आली आहे. जेव्हा तू सकाळी डोळे उघडतो तेव्हा मनात नकारात्मक विचार नको. स्वतःला सांग, आज माझ्यासोबत स्वामी आहेत, जे होईल ते माझ्या भल्यासाठीच होईल. हे शब्द रोज सकाळी मनापासून बोल, बघ तुझं वातावरण बदलून जाईल. स्वामी समर्थ म्हणतात, कधीच हार मानू नको.
कारण प्रत्येक अपयश ही पुढच्या यशाची पायरी असते. बघ, झाड जेव्हा वाढतं तेव्हा त्याच्या मुळांना आधी खोलवर जावं लागतं. तसं तुझं आहे. तू वर जाण्याआधी तुझं आत्मबळ तयार होणं गरजेचं आहे. स्वामी समर्थ हे फक्त एक देव नाहीत, ते एक शक्ती आहे जी तुझ्या मनात आहे, तुझ्या श्वासात आहे. त्यांच्या नावाने घेतलेली एक सुद्धा प्रार्थना वाया जात नाही. आजपासून रोज रात्री झोपण्याआधी त्यांच्या नावाने एकदा जय जय स्वामी समर्थ हे म्हण आणि सकाळी उठल्यावर त्यांना नमस्कार कर. बघ बाळा, चोवीस तास कसे बदलतात ते. तुला वाटतं की फार उशीर झालाय, नाही, अजिबात नाही. देवाच्या दारात उशीर होत असतो, पण अंधार कधीच कायमचा राहत नाही. फक्त विश्वास ठेव आणि कृती कर. काहीतरी सकारात्मक विचार कर, कोणाचं तरी भलं कर, कोणाला तरी मदतीचा हात दे आणि स्वामींचं नाव मनात ठेव. स्वामी म्हणतात, नशिबाच्या फळ्यांवर मी लिहिलंय तुझं नाव आणि यश तुला अटळ आहे जर तू मनापासून माझं ऐकलंस तर. एक दिवस बदलू शकतो, एक विचार बदलू शकतो, एक श्रद्धा बदलू शकते आणि हो, तुझं नशीबही ते स्वामी समर्थ म्हणतात बदलू शकतं. स्वामी म्हणतात, बाळा, नशीब बदलायचं असेल तर आधी मन बदल, मनातली निराशा बाहेर काढ, स्वतःबद्दलचा तिरस्कार बाजूला ठेव. तू कोण आहेस याचं भान ठेव. मी तुला निर्माण केले, तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठं लिहिलेलं आहे, पण तू जर स्वतःवर विश्वास ठेवणार नसशील तर माझी कृपाही वाट पाहत राहील. बघ बाळा, नदीला तीच प्रवाह माहीत असतो, पण ती चालत राहते. शेवटी समुद्र मिळतोच, तसंच तुझं आहे. आज जरी अडचणीचं ओझं असलं तरी चालत राहा, कारण चालत राहणाऱ्या पावलांवरच स्वामींची कृपा होते. जे थांबतं ते मागे राहतं, पण जे चालतं त्याला मार्गही सापडतो आणि मंजिलही. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, संकट येतील, लोक हसतील, तुला कमी लेखतील, पण तू लक्षात ठेव, तुझं नशीब मी लिहिलंय आणि त्यावर कोणाचंही नियंत्रण नाही. केवळ तुझी श्रद्धा आणि तुझं कर्म हेच ते कुलूप आहे जे उघडलं तर माझी कृपा धावत येईल. तू जे स्वप्न पाहतो ते फुकट जात नाही, फक्त डोळा वेळ लागतो ते पूर्ण व्हायला. आणि त्या वेळेतच मी बघतोय की तू खऱ्या अर्थाने माझ्यावर श्रद्धा ठेवतोस का. म्हणून सांगतो, धीर धर, संयम ठेव आणि सकारात्मक राहा. मनात येईल, माझंही येईल आणि स्वामी आहेत ना हे शब्द ठेव. आजपासून एक गोष्ट कर, दररोज सकाळी आणि रात्री माझं नाव घे, जय जय स्वामी समर्थ. तुझं मन निवळेल, विचार शांत होतील आणि तू जे मागतोय ते माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि एकदा मी ऐकलं तर बाळा, तर काहीही शक्य असं होणारच नाही, सगळं शक्य होईल. कधी कधी संकट येतात, फक्त तुला योग्य मार्ग दाखवण्यासाठी. काही दरवाजे बंद होतात कारण पुढे तुला खूप मोठं दार उघडायचं असतं, म्हणून मी ते लहान दरवाजे बंद करतो. तू रडतोस, हताश होतो, पण मी तेव्हा हसून बघत असतो, कारण मला माहीत असतं तुला मिळणारं यश किती भव्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुला आता थांबायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, तुला केवळ पुढे जायचं आहे माझ्या नावावर, माझ्या कृपेवर आणि तुझ्या मेहनतीवर. बघ, आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, या चढ उतार येणारच, पण स्वामींचं नाव घेतलंस की ते चढाव तुला उंचीवर घेऊन जातील. संकट ही पायरी आहेत, त्यावर पाय ठेवूनच तुला वर चढावंच लागेल. आज ऐकलंस, मन लावून ऐकलं तर बघ पुढचे चोवीस तास तुझ्या जीवनात काहीतरी वेगळं घडवतील. कधी एखादी चांगली गोड बातमी येईल, कधी एखादी संधी दरवाजा उघडून येईल, कधी अचानक एखादी अडकलेली गोष्ट पूर्ण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्या मनात शांतता येईल, जे नशिबापेक्षा मोठं आहे. स्वामी म्हणतात, बाळ सगळं काही हरवल्यासारखं वाटतं असेल तरी मी तुझ्या सोबत आहे. तू तुझ्या प्रयत्नांमध्ये एकटा नाहीस, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक पावलात आहे आणि प्रत्येक अश्रूत देखील मीच आहे. तुला वाटत असेल माझं काहीच होत नाही, माझं नशीबच खराब आहे, पण हे लक्षात ठेव, नशीब बदलण्याची वेळ आली की सगळं विश्व एकत्र येतं आणि तो क्षण आता तुझ्या समोर आहे. तू फक्त उभा राहा, डगमगू नको, कारण स्वामी समर्थ म्हणतात, तू उभा राहिला तर मी तुला पुढे नेणारच आहे. बाळा, गरिबी असो, एकटेपणा असो, अपयश असो किंवा जगाकडून नाकारलं जाणं असो, हे सगळं फक्त क्षणिक आहे, कायमचं काहीच नाही. पण जर तू या काळात माझं नाव घेतलं तर मी तुझ्यावर असं लक्ष ठेवीन की तुझं संपूर्ण आयुष्यच बदलून जाईल. तुझ्या हातात मेहनत आहे, तुझ्या ओठांवर माझं नाव आहे आणि तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे. मग भीती कसली? आजपासून एक छोटा नियम ठेव. प्रत्येक अडचण समोर आली की फक्त इतकं म्हणून टाक, स्वामी आहेत ना. हे तीन शब्द तुझं रक्षण करतील, तुझं मन शांत ठेवतील आणि तुझ्या भोवती अशा सकारात्मक ऊर्जा तयार करतील की नशीब फक्त तुझ्याच दाराशी येऊन उभं राहील. स्वामी म्हणतात, आजचा क्षण, हीच वेळ, हेच ते वळण आहे जिथे तुझं नशीब वळणार आहे. पण एकच अट, तू मनापासून विश्वास ठेव. माझ्याकडे येणारा भक्त गरीब असो, श्रीमंत असो, अपयशी असो किंवा यशस्वी असो, मला फरक पडत नाही, कारण मी बघतो त्याच्या मनातलं प्रेम, त्याची श्रद्धा आणि त्याचा निर्मळ भाव. तू पण फक्त तसाच राहा. बनावटपणा नको, नकारात्मकता नको, दुसऱ्यांची तुलना नको. तुला जे मिळेल ते तुला मिळालेल्या कृपेचं फलित असेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी तुला ते देणारच.
बाळा, तुला कोणीतरी अडवलं असेल, दुखावलं असेल, फसवलं असेल, पण तू त्या दुःखांमध्ये अडवू नको, कारण जो क्षमा करतो त्याच्या आयुष्यात माझं विशेष अस्तित्व निर्माण होतं. आणि क्षमा करणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर ते स्वामी समर्थांच्या मार्गावर चालण्याचं पहिलं पाऊल आहे. बाळा, मी तुझ्या डोळ्यातलं अश्रू पाहतोय, तुझ्या मनातल्या चिंता मला जाणवतात. तू कधीच एकटा नव्हता आणि पुढेही कधीच एकटा राहणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे प्रत्येक क्षणाला. हे जे चाललंय ना तुझ्या आयुष्यात, संघर्ष, घालमेल, अडथळे, अपमान, हे सगळं एकच गोष्ट सांगतंय, मोठा बदल होणार आहे. संकट हे नेहमी मोठ्या चमत्कार आधीच येतं आणि हा बदल चोवीस तासांच्या आत तुझं नशीब नवीन वळणावर घेऊन जाईल. पण त्यासाठी तुला स्वामींचं म्हणणं स्वीकारावं लागेल. स्वतःवर प्रेम कर, स्वतःवर विश्वास ठेव आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेव. तुला वाटतं मी इतका वेळ वाट पाहिली पण काहीच का बदललं नाही? मी सांगतो, तू आज ऐकलं नाहीस म्हणून बदल झालेला नाही, पण आज ऐकून तर बघ. मन लावून एक निर्णय घे की आजपासून मी नकारात्मकता सोडणार, अपयश पचवणार आणि विश्वास ठेवून जगणार. स्वामी म्हणतात, जेव्हा तू स्वतःला कमी समजतो तेव्हा तू माझ्या निर्मितीचा अपमान करतो. मी तुला तसा बनवलंय की तू कितीही खचला तरी पुन्हा उभा राहशील, कारण तुझं रक्त हे माझ्या कृपेचं आहे आणि तुझ्या हृदयातील मीच वास करतो. बाळा, आजपासून एक नवीन सुरुवात कर. जुन्या दुखणाऱ्या गोष्टी विसर. कोण काय म्हणालं, काय दिलं नाही, काय हिरावून घेतलं, हे सगळं विसर. फक्त इतकं लक्षात ठेव, स्वामी समर्थ आहेत माझ्यासोबत. मग मगाशी झालेलं दुःख उद्याच्या आनंदात रूपांतर होणारच. तुला जे हवं आहे ते तुझ्याकडे येणार आहे, पण अट एकच, तू थांबू नको, तू गोंधळू नको, तू हार मानू नको. आज रात्री झोपताना फक्त इतकंच म्हण, स्वामी उद्या सकाळ वेगळी असू दे, तुमचं नाव घेऊन उठेन आणि विश्वास घेऊन जगेन. हे म्हणजेच हे काय स्वामी समर्थांच्या कृपाचा तुझ्यावर बसायला लागलंय. जेव्हा तू जागा होशील त्या क्षणी तुझं मन शांत असेल, तुझ्या चेहऱ्यावर समाधान असेल आणि तुझ्या मार्गावर यश वाट पाहत असेल. बाळा, जिथे संपल्यासारखं वाटतं तिथेच सुरुवात होते. जिथे अंधार दाटतो तिथे दिवा लागतो आणि जिथे मन थकलंय, गोंधळलंय, हरल्यासारखं वाटतंय तिथेच मी स्वतः उभा राहतो तुझ्यासाठी. किती वेळा मनात आलं असेल ना, बस झालं, आता काहीच होणार नाही, पण हे क्षणही गेलेत. तू अजूनही श्वास घेतोय म्हणजे संधी शिल्लक आहे, आशा शिल्लक आहे आणि हो, स्वामी समर्थांची कृपा शिल्लक आहे. हे बघ बाळा, आयुष्यात यश हे अचानक मिळत नाही, ते विश्वासातून, धैर्यातून आणि सतत प्रयत्नामधून मिळतं. आणि प्रत्येक प्रयत्नाच्या मागे जर स्वामी समर्थांचं नाव असेल तर तो प्रयत्न अयशस्वी होणं शक्यच नाही. स्वामी म्हणतात, तू पुढे चल, मी तुझ्या पाठीशी आहे. तू एक पाऊल टाक, मी शंभर पावलं घेऊन येईन तुझ्यासाठी. म्हणून सांगतो बाळा, तू जे गमावलं ते पुन्हा मिळवता येईल.
तुझे अपयश पाहिलं तेच उद्यात यश सिद्ध करेल. तुझे अश्रू राहिले त्यांचं रूपांतर मी आनंदाच्या ओघात करेन. आज फक्त हा विचार मनात ठेव, माझं नशीब बदलू शकतं आणि ते आजपासूनच बदलणार आहे. फक्त कारण तू ऐकलं, तू स्वीकार, तू श्रद्धा ठेवली. श्रद्धा हीच गुरुकृपेची पायरी आहे आणि जिथे श्रद्धा असते तिथे मी स्वतः येतो. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवतो. काही चमत्कार अशा रीतीने होतात की आपल्याला वाटतं हे कसं घडलं, पण तेव्हा लक्षात ठेव, स्वामींची कृपा तिथे कायम काम करत असते. अचानक आलेली एखादी गोड बातमी, बंद दरवाजे उघडणं, कुणाच्या तरी मदतीला धावून येणं, हे सगळं काहीच योगायोग नसतं. हे असतं स्वामी समर्थांचं उत्तर. बाळ, एकदा पूर्ण विश्वास ठेवून बघ. एकदा म्हण, स्वामी आता सर्व काही तुमच्यावर सोपवलं. आणि मग बा, कोणत्या अडचणी झपाट्याने दूर जातात, कोणती स्वप्न अचानक खरं होत आहेत आणि कसं आयुष्य स्वतः नवं वळण घेऊन जातं. आज हा दिवस, हे क्षण तुझ्या बदलासाठी आले आहेत. मागे वळून बघायला नाही. कोण काय म्हणालं, काय घडलं हे विसर. फक्त इतकं लक्षात ठेव, तुझ्या पाठीशी एक महासामर्थ्य उभं आहे आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. जग कितीही मोठं असो, अडचणी कितीही भयंकर असोत, पण स्वामी समर्थ जर पाठीशी असतील तर नशिबाला वळण घेण्याशिवाय पर्याय उरत नाही. बाळा, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा मी तिथे सुरुवात करतो. तुला वाटतं तुझं नशीब संपलं, दार बंद झाली, आशा संपली, पण बाळा, स्वामी समर्थांचे दरवाजे कधीच बंद होत नाही. ते दरवाजे उघडायला तुला फक्त श्रद्धा ही चावी वापरावी लागते. तुला काय हवंय ते मला माहीत आहे, तुला काय कमी आहे हेही मला माहीत आहे, पण मी पाहतो आहे तू अजून किती धीर धरतोय, किती वेळा उठतो, कितीदा पुन्हा प्रयत्न करतोय. बाळा, लहान मुलं जेव्हा चालायला शिकतं तेव्हा ते किती वेळा पडतं, पण त्याला वाटतं का की मी कधीच चालू शकणार नाही? नाही ना, कारण त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट असते, उठायचं पुन्हा चालायचं, उठायचं पुन्हा चालायचं. तसंच तुझंही आहे. प्रत्येक अपयश, प्रत्येक अडथळा, प्रत्येक वेदना हे सगळं तुझ्या उभारणीचा भाग आहे. मी तुझं नशीब लिहिलंय आणि ते चांगलंच आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. कधी कधी तुला वाटेल इतकं लोक पुढे जात आहेत, तुला काहीच मिळत नाही, तुझं आयुष्य थांबलंय, पण तुला हे माहीत नाही की मी तुझ्यासाठी काहीतरी मोठं तयार करत आहे. मोठ्या गोष्टींसाठी थोडा जास्त वेळ लागतो, मोठ्या आशीर्वादासाठी मनाची तयारी होणं गरजेचं असतं. आजपासून फक्त एक गोष्ट कर, प्रत्येक सकाळ माझ्या नावाने सुरू कर, प्रत्येक रात्र कृतज्ञतेने संपव आणि दिवसभर मनात विश्वास ठेव की मी काहीतरी मोठं घडवणारच. तुझा विश्वास म्हणजे बीज आहे आणि माझी कृपा म्हणजे त्यावरचा पाऊस. जेव्हा विचार कर बाळा, तेव्हा स्वामी समर्थ पाशी असतील तेव्हा मी कशाला घाबरायचं? कितीही अंधार असो, एक दिवा तोडून टाकतो ना सकाळी काळोखी, तसंच एक विश्वास, एक प्रार्थना, एक जय जय स्वामी समर्थाचा निनाद तो तुझ्या संपूर्ण आयुष्याला उजळून टाकू शकतो.
तू अजूनही ऐकत असला तर हे स्पष्ट आहे, तुझं मन आता जागं झालंय. स्वामी समर्थांचा संदेश फक्त कानावर पडतो तेव्हा उपयोग नाही, तो हृदयात खोलवर उतरला की आयुष्याचं बदलतं. आणि आता तुझं आयुष्य बदलण्याच्या दारात उभं आहे. फक्त एक पाऊल उतरय, विश्वास पाऊल. आणि स्वामी समर्थ आपल्याला म्हणतात, बाळा, आकाश किती मोकळं असो, पक्षाला उडायला धैर्य लागतं. तसं नशीब कितीही उज्ज्वल असलं तरी त्यापर्यंत पोहोचण्यासाठी श्रद्धेची पंख लागतात. तुला वाटत असेल की माझ्याजवळ काही नाही, पण मी सांगतो, तुझ्याकडे श्रद्धा असेल तर तुला सर्व काही मिळू शकतं. पैसा, मान सन्मान, प्रेम, यश, शांतता हे सगळं तुला मिळू शकतं, कारण तुझ्या मागे मी उभा आहे. तू जे बोलतोय ते विचार करतोय, जे करतोय ते सुचवतोय, जे सगळं ऊर्जा बनून तुझ्या भविष्यात बदल घडवतोय. म्हणून मी सांगतो, आजपासून प्रत्येक न सकारात्मक बोल, सकारात्मक विचार कर आणि मनात प्रामाणिक श्रद्धा ठेव. बाळा, या जगात अशी कुठलीही अडचण नाही की जी स्वामी समर्थांच्या कृपेने हलू शकत नाही. तुझ्या आयुष्यातली संकट तुला चिरडायला नाही आली, तर तुला घडवायला आली आहे. मी तुझी परीक्षा घेतो, पण कधीच तुला एकटं करत नाही. मी बघतोय की तू किती वेळा विश्वास ठेवतोय आणि त्या विश्वासाच्या आधारे मी तुला उचलतो. तू एकटं नाहीस बाळा. प्रत्येक अश्रू मागे माझा आशीर्वाद आहे, प्रत्येक अपयशामागे माझी योजना आहे आणि प्रत्येक संकटामागे एक नवा चमत्कार दडलेला आहे. कधी वाटतं स्वामी काहीच ऐकत नाही, पण खरा भक्त तोच असतो जो स्वामी काहीही न बोलता ऐकतो आणि तरीही विश्वास ठेवतो. कारण जेव्हा मी शांत असतो तेव्हा मी तुझ्यासाठी काहीतरी मोठं तयार करत असतो. आजपासून एक छोटं वचन स्वतःला दे, मी की मी रोज फक्त पाच मिनिटं स्वतःसाठी देवासमोर बसणार, स्वतःशी प्रामाणिक राहणार आणि स्वामी समर्थांचं नाव जगत राहणार. आणि कारण जीवनात प्रत्येक वळणावर जर तू मला सोबत घेतलं तर मी कोणतेही संकट तुला स्पर्श करू शकणार नाही. बाळा, आजपासून तू मागं वळून पाहू नको. तुझं भूतकाळ माझ्याकडे देऊन टाक आणि फक्त भविष्याकडे चालत राहा, माझ्या कृपेवर, माझ्या आशीर्वादावर. बघ, आजचा दिवस वेगळा आहे. या क्षणाला हात द्यायचा आहे. आज जे ऐकलं ते विसरायचं नाही, ते मनात साठवून ठेवायचं आहे, कारण हीच ती बदलाची पहिली पायरी आहे. तुझं नशीब चोवीस तासात बदलणार आहे का? हो, जर तू आजपासून मन, वाणी, कृती आणि श्रद्धा या चौघांमध्ये स्वामी समर्थांचा जागा दिली तर तुला थांबवणारा कोणीच उरणार नाही. बाळा, तुझ्या जीवनात उजाडणार पहाटा, पहिलं तांबूस सूर्यकिरण ते मी स्वतः पाठवणार आहे. तुझं अंधारात अडकलेलं नशीब आता प्रकाशात नांदणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुझं आयुष्य खूप संघर्षाने भरलेलं आहे, हे मलाही माहीत आहे, पण हे सुद्धा लक्षात ठेव, प्रत्येक अंधारानंतर उजळतो तो प्रकाश. आणि आता वेळ आली आहे, तुझ्या अंधारावर माझ्या कृपेचा प्रकाश पडणार आहे. तू फक्त एक हे आणि मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक अश्रू मागे एक आशीर्वाद लपलेला असतो. तू जे हरवलेलं आहे ते परत येणारच. तुझं नशीबच बदलणार आहे.
आणि हे सगळं होणार आहे अगदी चोवीस तासात. आजपासून तू एक छोटं पण श्रद्धेने भरलेलं काम कर. रोज सकाळी माझं स्मरण कर आणि म्हण, स्वामी समर्थ माझ्याशी आहेत, माझं नशीब आता पालटणार आहे. हे वाक्य रोज मनापासून बोल आणि मग बघ, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला नवी दिशा, नवी संधी आणि नवा विश्वास मिळेल. स्वामी म्हणतात, जिथे सर्व दरवाजे बंद होतात तिथे मी एक खिडकी उघडतो, अशी खिडकी जी थेट समुद्री पलीकडे जाते. तू अजून थांबू नको, मनातल्या भीतीला आज सोडून दे, कारण आता वेळ आली आहे तुझ्या नशिबाच्या नव्या अध्यायाची सुरुवात व्हायची. कधी कधी देव परीक्षा घेतो, पण स्वामी समर्थ म्हणतात, परीक्षा जिची घेतली जाते तिच्यावरचा विश्वास ठेवला जातो. तुझ्यावर माझा विश्वास आहे म्हणून मी तुला सांगतोय, उठ, सज्ज हो, कारण उद्याचा दिवस तुला नवी आनंद, नवी बातमी आणि एक अशी संधी घेऊन येईल जी तुला कधीच स्वप्नातही वाटली नव्हती. लक्षात ठेव, चमत्कार तेव्हाच होतो तेव्हा आपण मन लावून विश्वास ठेवतो. आज तू जर माझं ऐकलं फक्त, तर मी तुला वचन देतो, चोवीस तासाच्या आत नशीब बदलेल. फक्त श्रद्धा ठेव आणि तयारी ठेव, कारण जे होणार आहे ते तुझ्या कल्पनेच्या पलीकडचं असेल. स्वामी समर्थ म्हणतात, अरे बाबा, मी तुझ्या जवळ आहे, हे लक्षात ठेव. संकट कितीही मोठं असो, तुझं भाग्य बदलणं हे माझं काम आहे आणि त्यासाठी तुझं मन मला पूर्णपणे दे, तुझी श्रद्धा ढळू दे. असं कारण जेव्हा तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा मी स्वतः तुझ्यासाठी काळाचं चक्र फिरवतो. तुला वाटतं की संधी मिळत नाही, लोक ओळखत नाही, मेहनतीचं फळ मिळत नाही आहे, पण बघ, आजपासून चोवीस तास मी स्वतः तुझ्यासाठी तयार ठेवलं आहे. कुठूनही तरी एक फोन कॉल येईल, एखादी बातमी येईल, कुणीतरी तुझं नाव घेईल आणि तू म्हणशील, हे कसं झालं. स्वामी समर्थ म्हणतात, कितीही घडत असेल, काहीही घडत असेल, तर समज की मी काहीतरी मोठं घडवायचं ठरवलंय. कारण जेव्हा संपूर्ण शांतता असते तेव्हाच काहीतरी भव्य प्रकट होणार असतं. तू फक्त तसाच विश्वास ठेव आणि मला नम्रपणे म्हण, स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. एकदा माणूस अचानक तुझ्या मदतीला येईल, एखादा लहानसा निर्णय तुझा नशीब उजळवेल, कोणीतरी जे ऐकण्याची वाट तू बघत होता ते ऐकेल, जे वाक्य ऐकायचं होतं ते आज ऐकायला मिळेल, तुझं काम झालंय. स्वामी समर्थ म्हणतात, अरे माझा भक्त, संकटात असताना मी कधीच शांत बसत नाही. मी नेहमी योग्य वेळेची वाट पाहतो आणि ही वेळ, हीच ती वेळ आहे. या चोवीस तासात मी तुझं नशीब नव्याने लिहिणार आहे. तू तयार राहा, आशेने राहा, कारण जे मी तुला मागितलं होतं ते येणारच आहे. स्वामी म्हणतात, तुला काय हवंय मला माहीत आहे, तुला फक्त सांगायचं आहे, स्वामी आता माझी जबाबदारी तुझी. मग मी बघ एक एक करून अडथळे हटवीन, दार उघडीन आणि तुझ्या नावावर शुभ बातम्या पाठवीन. तुला जे वाटतं होतं अशक्य आहे ते मी शक्य करून दाखवणार आहे. कारण श्रद्धा हे शब्द त्या क्षणी तुझ्या मनात जागे होतील, त्या क्षणी माझं कार्य सुरू होतं आणि मी मागे वळून पाहत नाही. स्वामी म्हणतात, हे काही वेगळ्या मंदिरात बसलेली मूर्ती नाही, ते अनुभव आहेत.
जेव्हा संकट अंगावर येतात तेव्हा जी एक अदृश्य शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते ती स्वामी समर्थांची कृपा असते. आज तू जरा वेळ थांब, शांत बस आणि मनात म्हण, स्वामी आजपासून माझं सगळं तुझ्यावर सोपवलं आहे. त्या क्षणी तुझ्या आयुष्यात बदल व्हायला लागेल. कधी कधी पैसा येतो, कधी नवं काम सापडतं, कधी कधी गोड बातमी मिळते, पण या सर्व गोष्टी एकाच बिंदूपासून सुरू होतात, तो म्हणजे विश्वास. स्वामी म्हणतात, मी तुझं नशीब चोवीस तासात बदलू शकतो, पण त्याआधी मला तुमचं मन हवं आहे. तुमचं श्रद्धेने भरलेलं नित्य स्वामींचं स्मरण करणारं मन. तुला आज जर वाटत असेल की सगळीकडे अंधार आहे तर आठव, रात्री कितीही काळी असली तरी सकाळ नक्की होते आणि ही सकाळ म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. कधी वाटतं सगळं संपलं, काही शिल्लक नाही, पण स्वामी समर्थ म्हणतात, तू अजून माझ्या नावाने एकदा तरी साद घातलीस का? कारण स्वामींचं नाव उच्चारलं की संकट मागे हटतात आणि नशीब नवीन वाट शोधू लागतात. तुझ्या घरात जिथं शांतता हरवली आहे तिथं पुन्हा हास्य परतेल. जिथं दुःखानं घर केलं आहे तिथं आनंद नांदेल. जिथं दारिद्र्य स्थायिक झालं आहे तिथे लक्ष्मी स्वरूप उगम होईल. आणि पण त्यासाठी तुला एकच गोष्ट करायची आहे, मनापासून श्रद्धेने प्रेमानं स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. माझं नाव घेऊन एक पाऊल पुढे टाक, मी तुझ्यासाठी शंभर पावलं चालेन. एवढंच नाही तर जेव्हा जग तुझ्यावर हसतं तेव्हा स्वामी तुझा हात धरून म्हणतात, चल रे, मी आहे ना पाठीशी. या पुढच्या क्षणापासून मनात एक शंका ठेवू नको. प्रत्येक क्षण, प्रत्येक विचार, प्रत्येक श्वास स्वामी समर्थांच्या नावाने रंगव आणि मग पहा नशीब कसं दरवाजाशी उभं राहतं, संधी कशा उंबरठ्यावर वाट बघत उभ्या असतात. माझ्या शब्दांवर श्रद्धा ठेव. तुझ्या मनात जर खरंच भाव असेल, निस्वार्थ भक्ती असेल तर मी तुला चोवीस तासात काय चोवीस मिनिटातही बदल घडवून दाखवतो. हे शब्द ऐकणं म्हणजे केवळ आवाज नाही, ही तर कृपा आहे. कारण जेव्हा स्वामी बोलतात तेव्हा ते शब्द नसतात, ते विधिलिखित बदल घडवणारे आदेश असतात. आजपासून तू स्वामींच्या या वचनाला धरून चालायला सुरुवात कर. सकाळी उठल्यावर स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हे नाव तुझ्या ओठांवर असू दे. कामाला निघताना, वाहनात बसताना, जेवताना प्रत्येक क्षणी मनात एकच नाव, स्वामी समर्थ. ही नुसती जपमाळ नाही, ही तर नशीब बदलण्याची गुरुकिल्ली आहे. तू म्हणशील इतक्या सहज नशीब बदल का? हो, कारण जेव्हा तू श्रद्धेने बोलतोय, स्वामी समर्थ म्हणतात आज ऐकलंच तर चोवीस तासात तुझं नशीब बदलणार. तेव्हा हे ब्रह्मवाक्य बनतं आणि ब्रह्मवाक्यामध्ये अपार शक्ती असते. मनात अजूनही शंका असेल, फक्त एक दिवस करून बघ. एक दिवस संपूर्ण विश्वासाने स्वामींचं स्मरण करत राहा, कुठलीही तक्रार न करता फक्त विश्वास ठेव. आणि संध्याकाळी स्वतः पहा, कुठून तरी एक गोड बातमी, एखादं विसरलेलं काम पूर्ण होणं, एखाद्या अडचणीतून मार्ग निघणं, असं काहीतरी घडेलच. आणि तेच असेल तुझ्या नशीब बदलण्याची सुरुवात. स्वामी समर्थ काही मागत नाही, फक्त श्रद्धा, कारण श्रद्धा म्हणजेच ब्रह्म.
श्रद्धा म्हणजे संपर्क आणि श्रद्धा म्हणजेच चमत्काराची पहिली पायरी. तू म्हणतोस की मी खूप वेळ वाट पाहतोय, खूप मेहनत घेतली, पण यश मिळालं नाही. मग आता फक्त एकच गोष्ट कर, स्वामी समर्थ म्हणतात हे वाक्य मनात ठेवून श्रद्धेने दिवस घालव. तू बघ चोवीस तासात काय काय घडतं तुझ्या आजूबाजूला. स्वामी म्हणतात तुला वाटतं की एवढं सगळं करूनही काहीच होत नाही, पण आजपासून प्रत्येक क्षणात माझी कृपा तुझ्या पाठीशी आहे. तुझं दुःख मला जाणवतं, तुझं रडणं मला ऐकू येतं आणि तुझी प्रामाणिक प्रार्थना मला पोहोचते. म्हणून आज मी तुला सांगतो, एकदाच ठरव, मन घट्ट कर आणि मग मागे वळून पाहूच नको. तुझं भाग्य फक्त तूच बदलू शकतो आणि मी आहे तुझ्या प्रत्येक पावलामागे. प्रत्येक.